मंडळी, साधारणतः जानेवारी फेब्रुवारीनंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. लग्न सराई समारंभ सध्या मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहेत आणि हे करण्याकडे लोकांचा कलसुद्धा असतो. मात्र या समारंभाच्या आनंदावर विरजण घालण्याचं काम एका चोरट्यानं केलं आहे. कोल्हापुरात एका चोरट्यानं लग्नात पाहुणा बनून येत दागिन्यासह प्रेझेंट आणि पाकिटावर डल्ला मारला आहे. या चोरट्याला पोलिसांनी आता अटक केली आहे. त्यानंतर त्याचे एक एक कारनामे समोर आले आहेत. नमस्कार मंडळी, काय होती या चोराची मोडस ऑपरेंडी ते जाणून घेऊ. तर मंडळी, हा चोर पाहुणा बनून सुटाबुटात यायचा आणि लग्न सोहळ्यात सहभागी व्हायचा. सुटाबुटातला असलेला एक व्यक्ती हा वर पक्षाचा की वधू पक्षाचा हे कुणाला समजायचं नाही. समारंभामध्ये सहभागी झाल्यानंतर नातेवाईकांकडून फेटा बांधून घेऊन नारळ टोपीचा आहेरसुद्धा घ्यायचा. शेवटी जाताना जेवणावर तावी मारायचा. त्यानंतर त्याचा मोर्चा वळायचा दागिन्यासह प्रेझेंटच्या पाकिटांकडं. लग्नात चोरी करणं हा त्याचा हातखंडा झाला होता. पण या चोरट्याचं सगळं बिंग फुटलं आणि डोक्यावरचा फेटा थेट जेलमध्ये उतरवायला लागला. गेल्या महिन्याभरात कोल्हापूर शहर आणि परिसरातील विविध मंगल कार्यालयात चोऱ्या करून एक चोरटा धुमाकूळ घालत होता. या चोरट्याला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापुरातल्या 3 आणि पुण्यातल्या एका पोलीस ठाण्यामध्ये या चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बाळासाहेब उर्फ अजित प्रकाश पाटील असं चोरट्याचं नाव आहे. 21 गुन्हे नोंद असलेल्या या चोरट्याला कोल्हापूर पोलिसांनी शितापीनं पकडलंय. तब्बल 3.75 लाखाचे दागिने या चोरट्याकडून जप्त करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे चोरलेले दागिने हा चोरटा एका डब्यामध्ये पुरून ठेवायचा. पोलिसांनी आपला खाक्या दाखवल्यानंतर त्याची ही भन्नाट आयडिया उघडकीस आली. लग्न, जावळ, साखरपुडा अशा समारंभामध्ये हा पाहुणा बनून जायचा. समारंभात आल्यानंतर तेथील नागरिकांशी संवाद साधायचा, लग्नातील इतर पाहुण्यांना बोलण्यात गुंतवायचा आणि पाहुणचार घ्यायचा. शेवटी जेवणावर ताव मारून जाताना हातसफाई करून जायचा. त्यामुळे लग्न समारंभ आणि इतर समारंभामध्ये चोरींच्या घटनामध्ये वाढ झाली होती. Kolhapurच्या या घटनेनंतर नातेवाईकांनी आणि नागरिकांनी याबाबत सावधानता बाळगणं गरजेचं आहे. समारंभातील मौल्यवान वस्तू, पाकिटं अनोळखी व्यक्तीच्या हाती देऊ नयेत. आपल्या विश्वासातील नातेवाईकांकडेच याची जबाबदारी सोपवण्यात यावी असं पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे. तर मंडळी, कसा वाटला हा चोरटा? अतिशय सराईतपणे हा लग्न समारंभामध्ये चोऱ्या करायचा.